जालना आगामी विधानसभासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जालना जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच सज्ज राहावं असं आवाहन डॉक्टर खासदार कल्याण काळे यांनी बोलताना केलं आहे.
दर दर दर
सर, आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, काय कशासाठी बैठक बैठकीचं आयोजन केलं?
ही पक्षाची आढावा बैठक ही दर महिन्याला, दर दोन महिन्याला वेगवेगळ्या बैठका घेतल्या जातात, त्यातलीच एक बैठक होती. परंतु या बैठकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही पहिल्यांदा झालेली बैठक होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने सगळ्या तालुक्याच्या तालुका अध्यक्षाला आणि त्यांच्या कार्यकारिणीला आणि शहरातल्या सगळ्या शहर काँग्रेस कमिटीला आणि फ्रंटलचे सगळे प्रमुख या सगळ्यांना आजच्या या बैठकीमध्ये आमंत्रित केलं होतं, जे दरवेळेला बोलवलं जातं. आणि साधारण पुढच्या काँग्रेस पक्षाच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असावी, आपलं संघटन बांधणं कुठपर्यंत झालेलं आहे, तालुकानिहाय आपण काय काय काम केलं, जसं आमचे निरीक्षक या आपल्या जिल्ह्याचे प्रभारी जे आहे हे माजी आमदार नामदेवराव पवार साहेब आहे, हे वेळोवेळी आमचा आढावा घेऊन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात मांडत असतात. आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष महमूदभाई यांच्याकडून या प्रत्येक ब्लॉकमध्ये काय काम झालं, काय राहिलंय त्याचा आढावा घेऊन मुंबईला कळवणं, मग मुंबईने परत प्रोग्राम देणं, हा साधारण या या मिटिंगचा भाग होता. आणि पुढच्या निवडणुकीची रणनीती असावी असा एक त्यातला भाग असावा.
अ, काळेसाहेब, खरं तर जिल्ह्यामध्ये दोन जागा जे ते काँग्रेस पक्ष लढवतो विधानसभेला, यावेळेस एक तिसऱ्या जागेची देखील मागणी तुमच्या पक्षाकडनं म्हणजे अ, जिल्हाध्यक्षकडनंच होते.
हो, निश्चितपणाने बाबा, ही काँग्रेस कार्यकर्त्याची जी बैठक या ठिकाणी आयोजित कशासाठी करण्यात आली, ती त्यांच्या सूचना काय आहे, आम्हाला ज्या प्रदेश काँग्रेस कमिटीकडून कार्यालयाकडून ज्या सूचना दिल्या गेल्या की प्रत्येक मतदारसंघ निहाय आढावा घ्या, तालुका निहाय आढावा घ्या आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून आम्हाला सूचना करा की कोणते कोणते मतदारसंघ आपल्याला सोडून घेतले पाहिजे. तर जालना जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची अशी भावना आहे की अजून किमान दोन मतदारसंघ आपल्याला वाढवून घेतले पाहिजे, अशी प्रमुख कार्यकर्त्यामधली चर्चा आहे. आता जेव्हा आपण सगळे आम्ही बसू आणि आमचे पवार साहेब प्रभारी आहे ते जेव्हा सगळ्या तालुक्याचा आढावा घेतील त्यावेळेला लवकरात लवकर आमचा वर अहवाल जाईल आणि त्याच्यावरून निश्चित होईल की जालना जिल्ह्यामध्ये अजून किती जागा वाढवून घ्यायच्या.
काळेसाहेब, खरं तर निवडणुकीत तोंडावर राज्य सरकारकडनं जे ते अ, घोषणांचा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय, लाडका बहीण असेल, लाडका भाऊ असेल, याबद्दल कसं बघताय या योजनेला?
ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका साला हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या घोषणा आहे, लबाडाचा आवत न खाल्ल्याशिवाय काय खरं नाही. म्हणून त्याच्यावर जनतेला कळून चुकलंय की यांनी हे निवडणुकीच्या तोंडावर केलेलं दाखवलेलं गाजर आहे, याचं काही खरं नाही म्हणून. त्याच्यामुळं आता जनता जनार्दनाला कळून चुकलंय. पहिल्यांदा पंधरा लाखाची घोषणा केली होती, आता या पंधराशे रुपयावर लोक ऐकणार आहे का? त्यामुळे लोकांना या पंधरा लाखाचा अनुभव असल्यामुळे या पंधराशेवर लोक बोलणार नाही. धन्यवाद.
हो, एकतीस ऑगस्टला, एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे तिची.
हम्म.
एकतीस.